शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, जे कोणी शेतकरी बांधव आपली ही व्हिडिओ पाहतात, खास करून मिरची लागवड उत्पादक शेतकरी, तर आजची ही व्हिडिओ आणि ही माहिती तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तर आज मी आलेलो आहे अशा एका जबरदस्त मिरचीच्या प्लॉटमध्ये, कारण ही मिरचीच लागवड केलेली आहे थंडीच्या महिन्यामध्ये आणि या थंडीच्या महिन्यामध्ये कशा पद्धतीने मिरची डेव्हलप झालेली आहे तुम्ही पाहू शकताय. तर ही मिरचीची व्हरायटी आहे तरी कोणती, हा मिरचीचा प्लॉट आहे तरी किती दिवसाचा आणि विशेष म्हणजे हा मिरचीचा प्लॉट कशा पद्धतीने डेव्हलप केलेला आहे याची संपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करायचं आहे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, माहितीला सुरुवात करूया वेळ वाया न घालवता. तर ही मिरचीची व्हरायटी आहे, तर ही आहे अशोका सीडची विंटेज ढोबळी मिरची. फळ पाहू शकताय, चारही बॉक्स आपल्याला दिसत आहे. आणि विशेष म्हणजे एका फळाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं तर मिनिमम 150 ग्रॅम ते 160 ग्रॅम याप्रमाणे आहे. विशेष म्हणजे झाडाची कॅनोपी कशा पद्धतीने आहे पाहू शकताय. थंडीच्या वातावरणामध्ये भरपूर मिरची लागवड उत्पादक शेतकऱ्यांची अडचण तर ती म्हणजे डेंजर कोकड्या बोकड्या रोग. तर सध्याच्या टायमाला पाहू शकताय थंडीचा महिना आहे आणि झाडावर कुठल्याही प्रकारचा ट्रेस ताण आपल्याला दिसत नाही किंवा कोणतंही झाड आकसलेलं आपल्याला यामध्ये दिसून येत नाही. विशेष म्हणजे ह्या अशोका सीडच्या विंटेज ह्या व्हरायटीची लागवड करत असताना बेड उंच निवडलेले आहे. विशेष म्हणजे दोन बेडमधील, दोन रोपांमधील जे अंतर आहे तर हे 1.25 फूट ते 1.5 फूट आहे, पण दोन बेडमधील अंतर सांगायचं झालं तर मिनिमम 5 फूट ते 5.5 फूट याप्रमाणे आहे. तारकाठी मांडव यामध्ये करण्यात आलेला आहे, कारण ह्या थंडीच्या महिन्यात अशा पद्धतीचं झाड डेव्हलप होत असेल तर निश्चितच झाडाची हाईट वाढणार, फुटवेही रेकॉर्ड ब्रेक पाहायला आपल्याला मिळणार. कारण कोणतीही कंपनी एखादी व्हरायटी ही लॉन्च करत असताना त्यामागे रिसर्च R&D करत असते आणि त्याच्यानंतरच शेतकऱ्यांपर्यंत ती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतं. त्यामुळं हा अशा पद्धतीचा अशोका सीडचा जो शिमला मिरचीचा विंटेज व्हरायटीचा प्लॉट कशा पद्धतीने तुम्हाला वाटलेला आहे आणि एकंदरीतच ज्या ज्या मिरची लागवड उत्पादक शेतकऱ्यांना अडचण होती की आम्ही मिरची थंडीच्या महिन्यात लागवड करत असताना आम्हाला तापमानाचा अंदाज येत नाहीये, तर लक्षात घ्या जे तापमान आहे तर 18 डिग्री ते 30 डिग्री या दरम्यानच मिरचीला आवश्यक असतं. आणि ह्याच टायमाला जर तुम्ही अशा पद्धतीने नियोजन करत असाल तर झाड तुमचं निश्चित स्वरूपात डेव्हलप होणार. थंडीच्या टायमाला देखील फुलकळी किती जबरदस्त लागलेली आहे पाहू शकताय. आणि जी पॉलिनेशनची प्रक्रिया आहे ही देखील अतिशय जबरदस्तरित्या होऊन फळं देखील तेवढी लागलेली आहे. आता याचं सरासरी तुम्हाला हार्वेस्टिंग जे तोडे तर हे सांगायचे झाले तर पहिल्या तोड्यापासूनच आपल्याला प्रत्येक झाड हे 3 फळं देत असतं. तर अदर व्हरायट्या तुम्ही पाहिल्या असतील तर ह्या 2 फळं तुम्हाला देत असतात, पण तुम्हाला प्रत्येक 6 ते 7 दिवसांनी याचा तोडा करायचा आहे आणि प्रत्येक टायमिंगला प्रत्येक झाडातून आपल्याला मिनिमम 3 का होईना तोडे आणि जसं जसं झाड तुमचं वाढत जाईल तसं अजूनही तोडे आणि अजूनही फळं आपल्याला अपेक्षित असतात. सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं झालं, आतापर्यंत अशोका सीडची ही विंटेज व्हरायटी आहे, तर याचे तुम्हाला तोडे सांगायचे झाले तर लागवड ते काढणीपर्यंत ज्यावेळेस फळ चालू होतं 50-55 दिवसापासून तर संपेपर्यंत मिनिमम 15 ते 20 तोडे झालेले बघायला मिळतात आणि शेतकऱ्याला निश्चित परवडणारी अशी ही जबरदस्त मिरची आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 12ही महिने मिरची पिकाची लागवड करायची आहे, ढोबळी मिरचीची लागवड करायची असेल तर आपल्याला निवडायची आहे अशोका सीडची विंटेज ही मिरची, ढोबळी मिरची. आता तुम्हाला याची रोपं पाहिजे, याचं बियाणं पाहिजे किंवा तुम्हाला ही मिरची लागवड करायची आहे, आम्ही जशी थंडीमध्ये लागवड केली तुम्हाला थंडीत लागवड करायची, उन्हाळ्यात लागवड करायची, पावसाळ्यात लागवड करायची, कशी कराल? स्क्रीनवर मी नंबर दिलेला आहे, यावर तुम्ही फोन करू शकता आणि आत्ताच घर बसल्या तुमचं वावर तयार करून रोपं घरपोच मागू शकता. ही माहिती आवडली, अजूनही सबस्क्राईब केलं नाही, नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.